मृत्यूचे देवता यमराज हे दक्षिण दिशेचे स्वामी आहेत. अकाली मृत्यू टाळण्यासाठी धनत्रयोदशीला यमदीपदान करण्याची प्रथा आहे. यासाठी संध्याकाळी दक्षिण दिशेला एक दिवा प्रज्वलित करून यमराजाला समर्पित केला जातो. गव्हाच्या पिठामध्ये थोडीशी हळद घालून थोडंसं पाणी घालून पीठ तयार करून घ्यायचे. त्याचे अशा प्रकारे दोन मुटके बनवायचे आणि एक दिवा बनवायचा. दिवा बनवल्यानंतर एका ताटामध्ये खायच्या पानावर हा दिवा ठेवायचा, दोन साईडला मुटके ठेवायचे, दोन पदर असलेली वात घालायची आणि त्यामध्ये तेल घालायचं. तेल घातल्यानंतर दिवा प्रज्वलित करायचा आणि दिव्याला हळदी कुंकू लावायचं, अक्षदा व्हायच्या, त्यामध्ये 1 रुपयाचं नाणं घालायचं आणि एक लवंग टाकायची. नंतर हा दिवा दक्षिण दिशेला तोंड करून ठेवायचं. घरातील कुटुंबातील व्यक्तीच्या सुखसमाधानासाठी हा दिवा लावला जातो. हा दिवा ठेवल्यानंतर मंत्र म्हणायचा, जो स्क्रीनवर दिला आहे तो मंत्र म्हणायचा आणि नंतर दिवा ठेवल्यावर माघारी वळून पाहायचं नाही. हा दिवा दुसऱ्या दिवशी वाहत्या पाण्यात विसर्जित करायचा.